सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा फक्त रंगतारा न्यूज बेलायकन दाबायला विसरू नका निर्भीड आणि निष्पक्ष रंगतारा न्यूज जय महाराष्ट्र आज शिवसेना सातारा जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी जिल्हा प्रमुख या नात्यानं ना माझ्या बरोबर असणारी सर्व टीम यांनी शिवसेना स्टाईल काय असती ती आज फायनान्स कंपनीच्या ऑफिसला दाखवून दिलेली आहे अत्यंत माजुरी उर्मट आणि नीच प्रवृत्तीची कंपनी कुठली असेल महाराष्ट्रामध्ये तर ती बजाज फायनान्स आहे परवा दिवशी याच कंपनीच्या अतिरेकी वसुलीमुळं अतिरेकी पद्धतीच्या वसुलीमुळं एका मागासवर्गीय समाजातल्या निष्पा बाईला आपला जीव द्यावा लागलेला आहे त्या ला बाईनं आपला नुसता जीव गमावलेला नाही अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे पैशाच्या ताकदीवर यांना मगरुरी आलेली आहे कुणाच्याही घरात घुसायचं कुणाच्याही घरात घुसायचं दादागिरी करायची धतींग करायची शिवसेना यापुढे प्रत्येक फायनान्स कंपनीला समजून सांगते आपल्या कुत्र्यांना आवरा नाही तर पिसाळलेल्या कुत्र्याचे काय हाल करतात ते तुमच्या सगळ्यांना माहीत आहे आणि ही मोहीम आता शिवसेनेनं हातात घेतलेली आहे आम्हाला किंवा आमच्यावरती प्रशासनाला काय कारवाई करायची ती करू दे लोकांचे जीव गेले तरी या सरकारला जाग येत नसेल तर शेवटी रस्ते उतरून आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल आणि आम्ही कायदा हातात घेतल्यावरती आम्हाला काही शासन झालं तरी हसत हसत आम्ही लोकांचे सगळे शासन मंजूर करू जय हिंद जय महाराष्ट्र फायनान्स वाले कोणी थांबवू नका या आवारात आज बात कोणी थांबायचं आता पाय काढण्या तुम्ही सगळ्यांचे